तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पूर्णामध्ये 5 लाखाचा गुटखा जप्त. परभणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता पूर्णा शहरातील अमृतनगर भागात एका घरावर छापा टाकत 4,87,782 किमतीचा अवैध गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरवाड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, नामदेव डुबे, राम पौळ यांच्या पथकाने कारवाई केली. पोलिसांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला अमृतनगर भागातील एका घरात गुटखा असल्याची माहिती मिळाली. यावरून छापा टाकत राजनिवास, गोवा, विमल, जीवन, तंबाखू प्रियवन झेड असा 4,87,782 रुपयांचा गुटखा मिळून आला. पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार यांच्या फिर्यादीवरून पवन कुमार मोदानी, सय्यद हुसेन या दोघांवर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे हे करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.